मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली भाग 11. खिडकीतून सकाळचा मऊ प्रकाश आत येत होता आणि खोलीत एक उबदार चमक आणत होता. गीतांजली शांतपणे बसली होती. तिची पाठ बेडवर टेकली होती आणि शिवराजचे डोके तिच्या मांडीवर होते. त्याचा श्वास स्थिर होता. काल रात्रीने सर्व काही बदलून टाकले होते. त्याचे शब्द, प्रेमाची त्याची कच्ची कबुली आणि त्याच्या भूतकाळाची हृदयद्रावक कहाणी अजूनही तिच्या हृदयात घुमत होती. तिने हळुवारपणे त्याच्या केसांमधून बोटे फिरवली. तिचे विचार गोंधळले. ती त्याला इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त प्रेम करत होती, पण त्याच्या भूतकाळाच्या ओझ्याने तिच्यावर दबाव आणला होता. तिला गमावण्याची त्याची भीती, मायाला गमावण्याचे दुःख यामुळे त्याच्या प्रत्येक निर्णयावर परिणाम झाला होता. आणि जरी शिवराजने तिच्यासमोर मोकळेपणाने बोलले असले तरी त्याचे वर्ण खोलवर गेले होते. गीतांजली त्याला सर्वस्व देऊ इच्छित होती, पण तिच्या मनात अजूनही आईत्व अनुभवण्याची इच्छा होती. तिच्या बाळाला तिच्या पोटात घेऊन जाण्याचे स्वप्न. पण शिवराजच्या फायद्यासाठी ती ते स्वप्न सोडून देऊ शकते, जरी ते दुखावले तरी. शिवराजने हालचाल केली. डोळे मिचकावत हळूहळू उघडले. जेव्हा त्याला कळले की तो कुठे आहे, त्याचे डोके अजूनही गीतांजलीच्या मांडीवर आहे, तेव्हा त्याची नजर मंदावली. गीतांजली, तो कुरकुरला. झोपेतून त्याचा आवाज कठोर होता. मला माफ कर. मला तुला जागे ठेवायचे नव्हते. माफ कर. तुझी पाठ दुखत असेल. गीतांजली हसली. तिच्या बोटांनी अजूनही त्याच्या केसांमधून हालचाल केली. नाही, तू मला अजिबात त्रास दिला नाहीस. तू माझ्यासोबत आहेस याचा मला आनंद आहे, ती कुजबुजली. तिचे हृदय प्रेमाने फुलले होते. आणखी एक शब्द न बोलता ती खाली वाकली आणि त्याला घट्ट मिठी मारली. त्याचे हात तिच्याभोवती गुंडाळले गेले आणि काही क्षणांसाठी त्यांनी फक्त एकमेकांना धरले. शांततेत आराम मिळाला. त्या दिवशी सकाळी नंतर ते नाश्त्याच्या टेबलावर एकत्र बसले. भूतकाळातील ओझे थोडे कमी झाल्यासारखे शांत वाटत होते. गीतांजली शिवराजकडे एकटक पाहत थांबू शकली नाही. तिचे हृदय उबदारपणाने भरलेले होते. हा तो माणूस होता ज्याच्यावर ती प्रेम करत होती, ज्याच्यासाठी ती लढली होती आणि आता शेवटी तो तिचा आहे. शिवराज बऱ्याच दिवसांपेक्षा जास्त आरामशीर वाटत होता. तो कॉफीचा घोट घेत असताना त्याची नजर गीतांजलीकडे वळत राहिली. त्याच्या ओठांवर एक छोटेसे हास्य होते, पण नंतर त्याचे भाव गंभीर झाले. गीतांजली, मी काहीतरी विचार करत होतो, तो म्हणाला. त्याचा आवाज मंद आणि विचारशील होता. गीतांजलीचे हृदय धडधडत राहिले. काय आहे? तिने विचारले. तिची उत्सुकता थोडी काळजीशी मिसळली होती. त्याने टेबलापलीकडे जाऊन तिचा हात आपल्या हातात घेतला. त्याचा स्पर्श उबदार आणि आश्वासक होता. काल रात्री मला आपल्या भविष्याबद्दल एक स्वप्न पडलं. आपल्याबद्दल, तो हळुवारपणे म्हणाला. त्याचे डोळे तिच्यावर खिळले होते. गीतांजली, मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण तुझ्यासोबत घालवायचा आहे. मला आपल्याला एकत्र एक खरे भविष्य हवे आहे. तिचा श्वास तिच्या घशात अडकला. तिला जे शब्द ऐकायचे होते, ज्या भविष्याची तिला आशा होती, ते सर्व तिच्यासमोर उलगडत होते.
शिवराज, ती कुजबुजली. तिच्या आवाजातील आनंद लपवता आला नाही. आणि शिवराज पुढे म्हणाला, तिचा हात हळुवारपणे दाबत, मला माहीत आहे की तुला मुलांवर किती प्रेम आहे. मी तुझा चेहरा त्यांच्याभोवती कसा उजळतो ते पाहिले आहे. गीतांजली, तू एक अद्भुत आई होशील. गीतांजलीच्या डोळ्यात अश्रू आले. तिचे हृदय आनंदाने फुलून आले. हे खरोखर घडत असेल का? तो म्हणत होता की त्याचे कुटुंब असू शकते. पण ती काही बोलण्यापूर्वी शिवराजचे भाव पुन्हा गंभीर झाले. पण तो थांबला. त्याची नजर त्याच्या जोडलेल्या हातांकडे गेली. तू गरोदर राहणार नाहीस. गीतांजली गोठली. तिचे हृदय बुडाले. आनंद जितक्या लवकर आला तितक्या लवकर निघून गेला. काय? तुला काय म्हणायचे आहे? तिने विचारले. तिचा आवाज अगदीच कुजबुजला. आपल्याला मुले कशी होतील, शिवराज? आपण दत्तक घेऊ, तो हळुवारपणे म्हणाला. मी याबद्दल खूप विचार केला आहे. अशी अनेक मुले आहेत ज्यांना प्रेमाची गरज आहे, ज्यांना घराची गरज आहे. आपण त्यांना ते देऊ शकतो, गीतांजली. गीतांजली त्याच्याकडे पाहत होती. तिचे मन विचलित झाले होते. तिला आनंदी व्हायचे होते. तिला हो म्हणायचे होते. ही नवीन योजना स्वीकारायची होती. पण खोलवर तिने नेहमी तिच्या आत वाढणाऱ्या त्याच्या मुलाचे जीवन, त्यांच्या बाळाला बाळगण्याचे बंधन अनुभवण्याची कल्पना केली होती. तरीही तिने शिवराजच्या डोळ्यात पाहिले तेव्हा तिला तिथे भीती दिसली. तिला गमावण्याची भीती, जसे त्याने मायाला गमावले होते. ती त्याला दुखवू शकत नव्हती. त्याने जे काही सहन केले होते ते केल्यानंतरही नाही. थरथरत्या श्वासाने गीतांजली म्हणाली, जर तुला हेच हवे असेल तर मग मी तुझ्यासोबत आहे. आपण दत्तक घेऊ, ती म्हणाली. तिचा आवाज स्थिर होता, जरी तिचे हृदय दुखत होते. शिवराजचा चेहरा आरामाने मऊ झाला. त्याने झुकून तिच्या हाताचे चुंबन घेतले. त्याचे डोळे कृतज्ञतेने भरले. Thank you Gitanjali. आपण आनंदी राहू, मी वचन देतो. मग शिवराजने तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि कामावर निघून गेला. त्या संध्याकाळी नंतर गीतांजली त्यांच्या खोलीत होती. तिच्या मनातील दुःख बाजूला सारण्याचा प्रयत्न करत होती. तिला शिवराज खूप आवडायचा आणि ती त्याच्यासाठी तिच्या स्वप्नांचा त्याग करायला तयार होती. पण अचानक तिला मळमळ होण्याची लाट आली. उलट्या सुरू होण्यापूर्वीच ती बाथरूममध्ये पोहोचली. गोंधळ ऐकून नॅन्सी धावत तिच्या बाजूला गेली. गीता, तू ठीक आहेस ना? तिने विचारले. तिचा चेहरा काळजीने भरलेला होता आणि तिने गीतांजलीचे केस मागे धरले. गीतांजली सिंकवर झुकली, श्वास घेण्याचा प्रयत्न करत. मला माहीत नाही. मला खूप आजारी वाटत आहे, ती कुरकुरली. तिचा हात तिच्या पोटावर होता. नॅन्सीने कपाळ मोक्ष लावला. तुला वाटतंय? तिने तिचे वाक्य पूर्ण केले नाही, पण विचार हवेत लटकला. गीतांजलीचे हृदय धडधडले. हे शक्य आहे का? ती गर्भवती होती का? नॅन्सीकडे वळताना तिचे हात थरथर कापत होते. तू मला गर्भधारण चाचणी करू देऊ शकशील का? तिने विचारले. तिचा आवाज गंभीर होता. काही मिनिटांनंतर गीतांजली तिच्या थरथरत्या हातात चाचणी धरली. तिचे हृदय धडधडत होते. ती त्याकडे पाहत राहिली. श्वास घेता येत नव्हता.
चमत्काराची प्रार्थना करत होती. पण जेव्हा निकाल लागला तेव्हा तिचे हृदय धडधडत होते. नकारात्मक नाही, ती कुजबुजली. तिचा आवाज कर्कश होता. नाही, ते चुकीचे असले पाहिजे. हताशपणे तिने दुसरी चाचणी दिली आणि दुसरी, पण प्रत्येक वेळी उत्तर एकच होतं. ती गर्भवती नव्हती. तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती निराश होऊन जमिनीवर कोसळली. नॅन्सीने तिच्या शेजारी गुडघे टेकून तिच्या पाठीला हळुवारपणे घासत म्हणाली, गीतांजली, कदाचित तुला डॉक्टरकडे जावे लागेल, फक्त सर्व काही ठीक आहे याची खात्री करण्यासाठी. गीतांजली म्हणाली. बोलण्यासाठी शब्द सापडत नव्हते. तिने कमकुवतपणे मान हलवली. काही तासानंतर गीतांजली क्लिनिकच्या वेटिंग रूममध्ये बसली होती. तिचे पोट चिंतेने मुरडत होते. तिचे हृदय जड झाले होते. तिने धरलेली आशा प्रत्येक क्षणार्धात कमी होत चालली होती. शेवटी डॉक्टर रमा यांनी तिला ऑफिसमध्ये बोलावले. गीतांजली, डॉक्टरांनी दयाळूपणे सांगितले. तिचे डोळे समजूतदार होते. मी तुमच्या चाचणीचे निकाल पाहिले आहेत. तुम्ही गर्भवती नाही आहात. हे शब्द गीतांजलीच्या आतड्यात ठोसा मारल्यासारखे वाटले. ती डॉक्टरकडे पाहत राहिली. तिची दृष्टी धूसर झाली होती आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले होते. पण मी इतकी आजारी का आहे? तुम्हाला अन्नातून विषबाधा झाली आहे, डॉक्टर रमा यांनी हळुवारपणे समजावून सांगितले. मी तुम्हाला काही औषधे लिहून देत आहे आणि तुम्हाला काही काळासाठी काही पदार्थ टाळावे लागतील. पण मला माहीत आहे की तुम्हाला हे ऐकायचे नव्हते आणि मला खरोखर माफ करा. गीतांजली मान हलवत घशातील गाठ गिळत म्हणाली. धन्यवाद डॉक्टर, ती कुजबुजली. तिचा आवाज ऐकू येत नव्हता. घरी जाताना तिचे मन सुन्न झाले होते. तिने अखेर तिचे नशीब स्वीकारले होते, जे असायला नको होते. कदाचित हे विश्व तिला सांगण्याचा मार्ग असावा की तिला स्वतःचे मूल नको होते. ती घरी पोहोचली तेव्हा शिवराज तिची वाट पाहत होता. काळजीने लिव्हिंग रूममध्ये फिरत होता. गीतांजली, तू कुठे आहेस? मी दिवसभर तुला फोन करण्याचा प्रयत्न करत होतो. तू तुझा फोन उचलला नाही. गीतांजली त्याच्याकडे पाहत होती. तिचे हृदय थकव्याने जड झाले होते. मी हॉस्पिटलमध्ये गेले होते, ती हळूच म्हणाली आणि तिची बॅग दाराशी ठेवली. शिवराजचा चेहरा भीतीने फिका पडला. हॉस्पिटल? काय झालं? तू ठीक आहेस ना? मी ठीक आहे, ती म्हणाली, एक छोटेसे हास्य करत. मला फक्त अन्नातून विषबाधा झाली आहे. मी आता ठीक आहे. शिवराजचे भाव रागात बदलले आणि त्याने स्वयंपाक्यांना बोलवले. हे कसे घडू शकते? तिला खराब झालेले अन्न कुणी दिले? तो ओरडला. गीतांजली पुढे झाली आणि तिच्या हातावर हात ठेवला. शिवराज, काही हरकत नाही. मी ठीक आहे. काळजी करू नकोस. मला फक्त आराम करायचा आहे, ती म्हणाली. तिचा आवाज शांत पण थकलेला होता. शिवराजचा चेहरा मऊ झाला. त्याची चिंता काळजीत विरघळत गेली. तुला खात्री आहे का? तू रात्रीचे जेवण केले नाहीस. मला तुझी काळजी घेऊ दे, तो म्हणाला. त्याचा आवाज प्रेमाने भरलेला होता. गीतांजली त्याच्यावर एक छोटेसे थकलेले स्मित देत म्हणाली आणि त्याचा चेहरा घट्ट धरला. मी ठीक होईल. मला फक्त आराम करायचा आहे. त्या रात्री ती अंथरुणावर पडली असताना शिवराज तिच्या शेजारी उभा राहिला आणि ती झोपेत असताना तिची काळजी घेत होता.
तिच्या मनात दुःख असूनही तिला त्याचे प्रेम तिच्याभोवती असल्याचे जाणवले आणि बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच तिला माहीत होतं की ते ठीक होतील. दुसऱ्या दिवशी सकाळचा सूर्य त्यांच्या बेडरूमच्या पातळ पडद्यांमधून अंधारात आला आणि गीतांजलीच्या चेहऱ्यावर सोनेरी चमक आली, कारण ती झोपेतून उठली होती. तिचे शरीर हलके वाटत होते, जणू काही मागच्या दिवसांचा ताण वितळून गेला होता. फक्त शिवराजच्या उपस्थितीची मऊ उबदारता तिच्या शेजारी उरली होती. तो आधीच जागे होता, एका कोपऱ्यावर टेकून तिला त्या खोल डोळ्यांनी पाहत होता, जे एकेकाळी खूप दूर दिसत होते. आता ते कोमलतेने भरले होते. "तुला आज कसे वाटते?" शिवराजने विचारले. त्याचा आवाज मंद आणि चिंताग्रस्त होता. गीतांजली मंद हसली. तिने तिचे नशीब स्वीकारले होते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.